नमस्कार जनतेचा आवाज मराठी न्यू चॅनल मध्ये आपलं स्वागत पाहूया सविस्तर बातमी पुढील प्रमाणे म्हणजे घाबरून का नाही आधी मी फाशी बघू शकत मला आधी मी पण तुला असं मारताना बघू शकत म्हणजे माझ्या डोळ्यास नाही मला आयो मरायचं तसं नका आधी मला म्हणजे समजून घे ना तू हा आणि काय इथून पुढे मी देवाला मानणार देवा तो डुकराच्या कुत्र्याच्या कुठल्या पण जनावराला जानवाराच्या जन्माला घाल पण शेतकऱ्याच्या जन्माला घालू नको खरे खरे देवा आणि खरं शेतकऱ्याच्या जा, जन्माला नाही घालायला पाहिजे आणि हिंमत कर थोडी काय खरंच नाही काय लावून काय झालं सोमा भाऊ काय शेतकऱ्याचं खरं आहे काय कर हा च पिक तिकडं भाग आहे पाऊस होत ऊन पडत आहे हा पण असं नसतंय र मंग आरतीला घेऊन इकडून तिकडून पिकून धान्य तर ते भाऊ नाही मग काय सगळं का मारायचं शेतकरी सांगा तुम्हीच अर हे सगळे टोकाची भूमिका लोकांचा कर्ज झाला मोकांडे एवढी मोठी टोकाची भूमिका घ्यायचीच नाही सांगा ना तुम्हाला वाटत तेवढं आयुष्य म्हणता तुला कळू का ह्याच्याशिवाय पर्याय दिसला नाही काही काय आम्हाला पर्याय नाही घेणार याच्याशिवाय अरे सोमत ऐक माझ काय सांगा तुम्ही हाय का लक्ष शेतकरी हाय आपल्याकडे सांगा ना हे म्हणतो त्या पक्षा जायचं ते म्हणतो त्या पक्षात जायचं याच्याशिवाय त्यांना पाच वर्ष काहीच पडत नाही शेतकरी कडे मारू नाही अरे पण तू त्यांच्याकडे कशाला लक्ष देणार आपल्याकडे लक्ष अरे ते राजकारणी लोकांच मग आपल्याकडे कोण लक्ष देणार अर असतं आपल्याकडे फक्त आपणच लक्ष द्यायचं असतंय कसं लक्ष देणार आपण सांगा ना अरे मग सांग ना मला आतापर्यंत काय नाही केलं तुझ्यासाठी केलं सगळं कुठं अडचणी दरवाज तुमचा पैसे येऊ का मी अर तसं नसतंय सोमा मग अरे आपणच एकमेकाला कोणी नाहीये आबा मान्य आहे आबा पण तुम्ही मा बघताय ना शेतीचे हाल हा इकडून तिकडून या जाणार इकडून तिकडून ब्या बियाणं आणायचं खत बियाणं आणायचं पेरायचं हा पाऊस पडत नाही पाऊस पडला तरी नुसकान नाही पडला तरी नुसकान हा सांगा तुम्ही इकडून तिकडून कस तरी जपून शेत माल न्यायचा तिकडे आरतीला तिकडे गेलं की काय काय भावात मागायचा आवक लावलेला खर्च मी भेटत नाही आबा सांगा तुम्ही मग लावणे सांगा ते सगळं माहिती आहे खताबियाचे भाव वाढलेले आहेत शेतकऱ्याला भाव लागत नाही हे सगळं मान्य आहे पण मर्यायचा पर्याय नाही आपल्या शेतकऱ्याला असं शेतकऱ्याच्या आयुष्यात फक्त एवढा त्याच्या पलीकडे काहीच नाही त्याच्या नाही नाही वेगळा विचार करायला लागला अरे तसं नाहीये अरे आपल्या मुळे लोक जगत येत आधी स्वाभिमान जागा तुझा स्वतःचा शेतकरी असतो हा अरे आपण काही साधे माणसं समजू नको आपलं फक्त आपला देश नाही अख्ख्या जगाचं पोषण आहे आपण अरे आपण जर सगळ्यांनी शेती सोडून दिली आणि कुणी शेतकरी नाही राहिलं तर खाणार काय लोक का खाणार सांग ना हे बोलायच्या गोष्टी झाल्या आबा हे फक्त शेतकऱ्याचे मन मन धरायच्या गोष्टी झाल्या हे एवढं बोललं की झालं त्याला वाटतं शेतकऱ्याला असं वाटतं की हा आपल्याशिवाय काय होत नाही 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 पण खरं शेतकऱ्याचे हाल बघतात ना ह्या बिचारीचं लग्न झालं लग्न झाल्यापासून काय सुख गेलं आबा बेला सांगा काय गेलं सुखीला अरे मला माहिती ना अडचणी असत्या मग अडचणी येतात शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये पण हरून चालत लागत असत कळलं का नाही काही आपल्या हरून गेलो आम्ही इतके कुत्र्यासारखे कष्ट करून काही उपयोग नाही झाला आबा आमचा खरंच नागम तसं नसतंय एखादं पीक जर येत नसेल त्याच्या ऐवजी दुसरं पीक घे हा माती परीक्षण कर कोणतं पीक येत ते बघ त्याच्यानुसार पीक घे अरे तू येईच आणू नका बाहेरचं कुठल्या तरी शेतकऱ्याचं हे गावरान खत घ्या आणि सगळ्या राणामध्ये फेका शेणापासून चांगली शेती निघत या अरे जरा शेतीमध्ये बदल करायचं पण बघ अरे माळव काढ टमाटे काढ भेंडी काढ बघ मिरची शेतकऱ्याच्या बघताना तुम्ही टमाटे हा सरकारने असा भाव केला टोमाट्याचे सगळे टोमाटे लावी सुटली आणि टबल मत... काय झालं रस्त्यावर फेटले आम्हाला टोमाटे मग हेच तर खर्च बांधा टोमाटे सडले दाखे म्हणजे टोमाट्याला भाव येईल म्हणून तुम्ही टोमाटेच पेरत बसणार का आणि दुसरं नाही का काही अरे दुसरा पण पर्याय निवडा काहीतरी या करा लागून चार माळव काढा तेव्हा कुठं भाव व्यवस्थित येत असतो या जोडून दुसरं जर असेल ना तर ते सगळं व्यवस्थित आपलं इनकम होत असते अरे असा निर्णय घेऊन कुठे जमत असतंय का बिट्या अरे रग संपली काय तुझ्या अंगातली अरे अजून रग आहे काय विचार करतो बिट्या चल चल काय वाटत तुला सांगशील ते करशील का हा करू आबा आता काय करू आबा आता काय नाही मनाचा निश्चय करायचा जे पीक चालतं ते घ्यायचं चा। उगच वाया घालायची नाही जिंदगी अरे तुमची जिंदगी काय लाख मोलाची जिंदगी तुम्ही शेतकरी शेतकरी अरे तुम्ही हा आम्ही हायत अरे म्हणून तर हे जग आहे डोक्यातून टाक काढून टाकायचा आणि काही गरज पडली ना अरे हे सरपंच आबा आहे तुमच्या पाठीशी काही जरी गरज पडली तर आम्हाला सांगा कुठली योजना पाहिजे असेल तुमची ही सगळी योजना तुमच्या पायापाशी आणून टाकतो का नाही बघा हे आबा बस हसत राहायचं खुश राहायचं काय काढ हे काढ काढते घेऊन काढ लवकर ते बघा काहीतरी निर्णय घेतात इथून पुढे असं दिसलं नाही पाहिजे बघ हा या अध्यक्ष चल चल इकडे असा निर्णय नाही घ्यायचा अरे सुखाचा संसार करायचा अरे किती सोन्यासारखी जोडी लक्ष्मी नारायणाची ना आमच्या गावातली मग असा कुठं निर्णय घ्यायचा असतं चॅनलला सबस्क्राईब करा बेल आयकॉन बटन दाबा लाईक करा शेअर करा धन्यवाद